प्रश्न पहिला, महात्मा गांधींनी भिल्लांचे धर्मगुरू असे कोणाला संबोधले? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ठक्कर बाप्पा. प्रश्न दुसरा, अकबराच्या शासनकाळात अहमदनगरचे शासक कोण होते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे चांद बीबी. प्रश्न तिसरा, ट्रान्स हिमालयीन नदी म्हणून कोणत्या नदीस संबोधले जाते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे सतलज. प्रश्न चौथा, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कृष्णा. प्रश्न पाचवा, भारतीय हवामानाचा संक्रमण काळ कोणत्या महिन्याला म्हटले जाते? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ऑक्टोबर महिना. प्रश्न सहावा, मरियाना ही जगातील खोल गर्ता कोणत्या महासागरात आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे पॅसिफिक. प्रश्न सातवा, सूर्यकुलातील सर्वात मोठा ग्रह कोणता? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गुरु. प्रश्न आठवा, राजीर रप्पी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे गडचिरोली.